ज्याप्रमाणे सरकार शेतकऱ्यांना क्रॉप लोन देतं, तसं चीन जपानमध्ये बेबी लोन दिलं जातं, त्याप्रमाणे सरकारने आपल्या देशातील नवतरुण मुलांना Hajband lon देणं चालू करावं, जेणेकरून त्यांच्या पुढील संसाराचा, भविष्याचा प्रश्न मिटेल. कारण आपल्या देशामध्ये एक अजब दुष्काळ पडलेला आहे, तो म्हणजे मुलींचा दुष्काळ. आणि याच्यावर सरकार काही संसदमध्ये काही ठरावसुद्धा मंजूर करू शकत नाही की ज्याप्रमाणे मागं सरकारनं डाळ आयात केली होती, त्याप्रमाणे सरकार काही मुली आयात करू शकत नाही. म्हणून सरकारने लवकरात लवकर नवतरुण मुलांना Hajband lon देणं चालू करावं, नाहीतर परिस्थिती बिकट होणार आहे. नाहीतर ज्याप्रमाणे सरकार धरणग्रस्त, दुष्काळग्रस्त असं सर्टिफिकेट शेतकऱ्यांना देतं, तसंच नवीन मुलांना वधूग्रस्त असं सर्टिफिकेट त्यांना द्यावं लागेल. आणि ज्याप्रमाणे सरकारने संजय गांधी निराधार योजना चालू केलेली आहे, तशीच वधूग्रस्त योजना चालू करावं लागेल. गंभीर प्रश्न निर्माण होईल. म्हणून सरकारला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब या नवतरुण मुलांसाठी Hajband lon चालू करावं आणि त्यांच्या भविष्याची चिंता मिटवावी.